कोण बोलला? मी काय बोलले? आणि बुवा अभिमानाने सांगितलात की डायरेक्ट तुम्ही दोघातले एक पण माका काय बोललात नाही. समीर कदमची स्टाईलच हसत हसत मारायचा. हा, तुमच्यासारख्या भांडणं आमका करू जमत नाही, कळला? म्हणून तुम्ही युट्यूबला घाततास. राता राहिलो विषय त्याचो केंडीचो, तो केंड करून लोकांका हसवता चांगला ना. पण बुवा एखाद्याच्या बद्दल वाईट बोलून बारी पेटवना या लोकेच बुवा करू शकता, होय ना? म्हणून सांगतात. पण हय मागे गणेश जयंती आम्ही वाईट बोलणारे नव्हे, आम्ही हसत खेळत मनोरंजन करणं व ह्या समीर कदमाचो विषय. राता राहिलो विषय डायरेक्ट तुमका बोलू शकत नाही, एवढे मुद्दे तुमका बोललो. काय केला आमचा तो तर चक्क डायरेक्ट वासू बुवा बोललो. हो वासू, त्याची तरी लाज होई होती तुमका. वासू बोललो त्याचा काय नाही, माका डायरेक्ट बोल. काय केलास काय? दोन वर्ष आपण काय केलं बुवा? आज आपण जिवंत आहोत, आज आपण मुलाबाळांसाठी घर बांधणार, बरोबर ना? पण ती नंतर आपण मेल्यानंतर मुलं बाळ त्याचा विचार करणार नाही, फक्त नाव देणार मातृपितृ कृपा. आम्ही खय वर तो सांगता माडाकडे जाणार वाडी घेऊन, काव काव आणि तो आव नाही तो भडमी जाव. भारी रे, आतापासून प्रॅक्टिस करत कावळ्या. हो आपण कावळेच, बरोबर ना? आपण कावळेच म्हणून आमका वाडी दाखवतात काव काव, बरोबर ना? व उद्या मेल्यानंतर काय काय घेऊन इलो काय नाही, कशाक उनी धुनी काढू, काय गरज नाही. हसत खेळत बुवा रसिकांना हसवायचं, मध्येच मनोरंजन मध्येच गाणं. काय रे ऑर्केस्ट्रा, तुका ऑर्केस्ट्रा वाटता ह्यो? त्याच्यामुळे बुवा त्यांचं मनोरंजन होतं, त्याच्यात काय वाईट? तू हय तो सांगत बाईक वरून एकदा एखादी स्त्री आणि पुरुष जाता तेव्हा मांडीवर हात कित्या ठेवता, ह्याच बघित असतं तू. म्हणता चुन्याची टू तेरा रुपये म्हणता, खयची हत्ती छाप गाय छाप. संभाजी गिडी किती रुपये रे? तुका रेट बरे माहित बरोबर रे तू. तेका त्यांका वासू बुवा बोलले तुका लाज नाही रे वाटत? तू सांगता आमची दोघांची तोंडा बघू नये, तुझा काय बघायचा आम्ही टाकला. बुवा हसत खेळत जरी मनोरंजन केलं बुवा तरी रसिकांना आपण एखाद दुसरी गोष्ट देणं लागतं, बरोबर ना? तुम्ही सांगता नगारा बगारा काय ता मागचा काय राहला नाही, काय राहला तुमच्याकडे? काय मागचा राहला काय? मागच्या वेळीच बुवानी बारी पेटवली, आता थंड किती आहे? किती आहे? तुम्ही कायव केलास तरी तुमची पेटी भर तरी ह्या माका माहित बसत.
काय चगळतास येंडावून आता आमका दाखवतास, उद्या नाही तुमका येंडावून दाखवले तर बघा म्हातारपणी. काय बुवानी सांगितलं बघा, म्हणजे गजराला वेळ दिलेला आहे, वेळेमध्ये गजर पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे, फरमाईश पण आहे. पण बुवा राहता राहिलो विषय मनोरंजन. आजपर्यंत समीर कदम कधी कोणा खायच्या बुवावर भांडलो नाही, संदीप पुजारे तर कधीच भांडलो नाही, बरोबर ना? भांडलंच काय रे? माका सांगत तुझे दात पुढे गेले कसे, तू लहानपणी कुत्रो बघलं, तू हय तो टकलो झालं, तू काय बघला अशी, तू गुळगुळीत दगड बघलं, कांदे बघलेलं, बरं लाल होते का पांढरे, काय खुळावल्यागत बोलत काय बुवा. हे हे जे सगळं भद्र आणि अभद्र हे आपणच निर्माण केलेलं आहे. बुवाने सांगितलं मागचं काय राहिलं नाही, खरंय ते. पहिल्यांदा वडिलांच्या समोर मोठा मुलगा अरे तुरे करायचा नाही, पण आताचा मुलगा वडिलांच्या समोर पप्पा तुमका काय कळत नाही, बरोबर की नाही? हल्लीची सेमी इंग्लिशची मुलं त्यांचा विषयच वेगळो, पप्पांना पप्पा म्हणत नाही, पप्पांना डॅड, आईक आऊस नाही आवशिक मॉम, काकी काकी नाही काकी आंटी, मग वाजवत दाराची घंटी. हो, आणि टाळक्या फिरला की डॅडला सांगणार डॅड तू झालास मॅड. ही परिस्थिती आहे. हे कोणामुळे? अहो आम्हाला सांगा, लोके बुवांना सांगा, समीर कदम बुवांना सांगा, हेचो विषय नाही. हे का शिवाजी महाराजांनी सांगितले नाही, गडार चढाक चला पुजारी चढा, वरसून काही धर दगड इलो पडलो टाकल्या, बघ केवढं झालो गांजा डुकार. आम्हाला जर सांगितलं एखादं वजन पन्नास किलोचं पोतं घेऊन चाला तर आमच्यासारखं पोरगो चाला शकता, पण हल्लीच्या मुलग्यांका सांगा नाही चालू शकत. कारण ज्यावेळी आम्ही लहान होतो त्यावेळी आई वडील शाळेत सोडायला यायचे, पण आमच्या पाठीवर दप्तर असायचा, बरोबर ना? आताची परिस्थिती काय, आता आई वडील मुलांना सोडायला जातात, पण त्या मुलांचं दप्तर कोणाकडे? आई वडिलांकडे. पोरा आपली चालली होती ऐटी, मावशी बापसा किती विचारतील? हो, हजार शंभर टक्के मुलींच्या मुलांच्या मागे किती? सत्तर टक्के मुली, मग बाकीच्या तीस टक्क्यांनी काय करायचं? तुम्ही काय विचार करू नको, ज्यांनी निर्माण केलंय त्यांनी विचार केलेला हा. अरे हजार मुलांच्या मागे जर सातशे मुलं मुली असतील तर तीनशे मुलांनी करायचं काय? काही एक करायचं नाही, कारण ज्यांनी घडवल्या त्यांनी विचार केला, म्हणून घटस्फोट ही पद्धत निर्माण केलेली आहे. घटस्फोट झालो काय तीनशेतलो एक भागलो.
हा तो मरणा घटस्फोटानंतर तवसर खोळावल्या काय विचार नको, आता विचार करा, इमॅजिन करा, इमॅजिन. त्यांनी विचार केला, आज गर्भामध्ये ज्यावेळी लहान मूल असतं बघा त्या सृष्टीकर्त्याची काय किमया आहे. जेव्हा गर्भात लहान मूल असतं त्यावेळी देवाने विचार केला की तो आतमध्ये खाणार काय, म्हणून आईच्या नाभीद्वारे त्याला अन्न पुरवठा केला जातो. आणि तेच मूल ज्यावेळी नऊ महिन्यानंतर बाहेर येतं तेव्हा तो डायरेक्ट भात खाऊचो नाही, खाय नाही, म्हणून त्या देवाने त्या आईच्या स्तनाला पाना दिलेला आहे. बरोबर की नाही? ही त्याची किमया, त्याचे उपकार होत. भारीच माहिती, म्हणजे अभ्यास करूचा लागता, नुसता पेटव म्हणजे ना. अडीचशे कलमाचो काय विषय आहे? काय मरणच माका काय करूचा, दोन पेटीएम मे महिन्यात तेव्हा बस झाले. पण देवगडचो हापूस तो देवगडचो हापूस, पण देवगडची लाज असात असं त्यांनी तुमका सांगल्यान. आणि तो देवगडचोच बुवा तुमका वासू बुवा बोललो. आपलं आप येता आप या कडे घेऊन झोपया, मग कळता युत या गे कुतिया ए टकलेश. काजू व्यापारी कालिदास लोके यांच्याकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, स्वीकार करतोय, लाख लाख आभार मानतोय. त्याचप्रमाणे वैभव लोके, बाळा लोके यांच्याकडून शंभर शंभर दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, स्वीकार करतोय, आभार मानतोय. गजराला सुरुवात करतोय, काय वेळ कमी आहे, प्रत्येकाचा आदर करणं. बुवानी सांगितलं की आपल्याला आईचं महत्व काय हे कळलंच नाही, बरोबर की नाही बुवा? पण आईचं महत्व हे प्रत्येकाला कळलं पाहिजे. आज लग्न झालं बघा, आज महिला वर्ग बसलेत म्हणून तुमका सांगतोय, नवरा हा शब्द उलटा करा, काय होणार? शब्द उलटो करूचो, नवऱ्याक नाही, नवरा रावण, बरोबर की नाही? मग ज्यावेळी आपला नवरा संध्याकाळी गारव्यात न इलो, संध्याकाळी गारवा असतो ना, संध्याकाळी गारवा माहित आहे. नवरा जर संध्याकाळी आपला घरी कसा पण येऊन देत, लेझिम खेळत येऊन दे, नाही तर कसं येऊन देत, त्याका हसत खेळत तांब्यावर पाणी देऊ घया. जर हसत खेळत तांब्यावर पाणी नाही दिलं आणि त्याच्या अंगावर याचकन गेलास, काय गेलास, तर त्या नवऱ्याचं संध्याकाळी रावण होणार नाही, घरात किलेस. बरोबर ना? आपल्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये एक वास्तुपुरुष असतो, ह्यो महापुरुष. अरे पुरुषच नाही, तो देवचार दिसतात, देवाला सोडून देवचाराला भजतात. परिस्थिती तशी झालेली आहे. कलियुगे युगे युगे काळी युगे. आता तुकानी माकाच बारी करूच्या काय तू आणि हसत, हे माणूस थंड झालो. हो पेटवू शकतो एकच झाला बघ, कंबाळ झाला.
काय झाला का? खायच्या वाटे निघला तो पांडगो नाही ना भेटलो गावगाता गजाली म्हणजे विसरलं तो नाही ना गावलो. असे काय करतात गाव गाता गजाली आणि मोठो झिलकाजी खाली व्हॉट्सअप काजूचे व्यापारी इलेले. हो असू दे. पण बुवा एकच वाईट वाटलं, वासू बुवा बोललं त्याचं तुम्ही उत्तर दिलत नाही आणि आम्ही तुमका एवढा बोलतो पण तुम्ही पेटत नाही, आमचो दोष नाही. कारण पुढचं जोत जसं चालणार, बुवांची सुरुवात बुवा जशी बारी करणार तरी आम्ही आमच्या जीवावर पेटवूचो प्रयत्न करतो. काय रे टाकल्या तू मांडी घालून किती बसलं? बाई तुझ्या त्या छपराखाली बसत खुर्ची घेऊन, आणि तू काय करीत असत? हो, अंगणवाडीची बाईंना मुलांनी त्रास दिला की बाई मला फोन करतात, ह्याच्या उद्या घराकडे मी फोन लावणार, ह्याचा अन्न पाणी बंद करू लावणार, कारण अंगणवाडीची बाई एका फोन करतो. तुम्ही याला कर्मान राहू उपाशी म्हणता उद्या इकडे बारी परवा तिकडे बारी, आम्ही ह्या इटू दांडून खेळतो. अरे आमका बारी होत आमचो जीव बघ. तू आणि लोकांका सांगतो बघा मी कसो आडवर होतोय, तू आडवर होत आमका बघूची इच्छा नाही बाबा. काय तर टकला दिसतात तितक्यात बरा, बाकी ए तोंडार येऊन दे मुरमा तुझ्या ती. असू दे, गजराला सुरुवात करतोय, वेळ कमी आहे, हो पंधरा मिनिटं. बघा आज गणपती गजानन आहे, पण आज ही संस्कृती आपणच बिघडवत चाललेलो बुवा, बरोबर की नाही? म्हणून त्या गणरायाची परिस्थिती बघा, कारण आपण ज्यावेळी गणपती आणतो, बुवाने सांगितलं हल्ली काय ता पहिली जी लोक मेहनत करायची, पहिली मेहनत करायची का, तेव्हा परिस्थिती होती हम दो हमारे बारा. कशामुळे? अभ्यास केला का कधी? तेव्हा लाईट नव्हती, हा घ्यावा, कंदील होते, लाईट नव्हती. तेव्हा शेती एवढी भरपूर होती, कारण त्यावेळी त्यावेळी आजार भरपूर मोठे मोठे आजार यायचे, प्लेग, देवी रोग, त्यामध्ये मुलं बुवा मरण पावायची. त्याच्यामुळे हम दो हमारे बारा, त्याच्यानंतर कमी झाला हम दो हमारे छे, मग कमी झाला हम दो हमारे तीन, आता हम दो हमारे एक लॉलीपॉप. आपण लॉलीपॉप खातो, बघा परिस्थिती आहे की नाही? हकडे बघा, हे करपटलेलं लॉलीपॉप खाता. हो ए तू त्या चायनीज वालो तो कोण, तू तुका किती आयटम ता आमलेट वर टाका आमलेट, त्याच्यातले केस चिटकन जाणार ना. समजा एखादा लॉलीपॉप असा उभ्या ठेवला, बघा इमॅजिन करा, हे टकले ग दिसत ना, टकला असा मोठा आणि या लॉलीपॉप खाली लाल. हम्म गोंडू तुका वय झाली असू दे.
गजराला सुरुवात करतो बघा. बुवानी सुंदर गाणं म्हटलेलं बघा. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं माझ्या राजाचं माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.